हॅलो गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलो आहे वरची खोपोली या ठिकाणी. माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर यांच्यासमोर विठ्ठलाचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बाळमित्र मंडळ या मित्रमंडळाचा गणपती बसला जातो. तर यंदाचं ते 99 वर्ष आहे. तर खूप सुंदर असा देखावा इथे त्यामार्फत उभारण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही बघा पुढे. तर हे बघा, या मंडळाची स्थापना 1926 रोजी झालेली आहे. बाळमित्र मंडळ वरची खोपोली सार्वजनिक गणेशोत्सव वर्ष 99 म्हणजे. आणि हा देखावा बघा, भवानी तलवार, म्हणजे असं सुंदर असा देखावा इथं उभारण्यात आलेला आहे. ही छोटी मूर्त आहे. तसेच संपूर्ण भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज ह्यांचा देखावा इथे उभारण्यात आलेला आहे. हा राजवाडा खूप सुंदर असं इथे नियोजन केलेलं आहे आणि खूप सुंदर असा देखावा दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी त्यांनी इथे देखावा दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. दरवर्षीप्रमाणे खूप सुंदर सुंदर असे ह्यांचे देखावे इथे बघायला मिळतात. खूप छान वाटतं. हे बघा, इथे भवानी माता तलवार घेऊन येताना असं दाखवलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हाती ते सोपवण्यात येणार आहे. असं म्हणजे थोडक्यात दाखवण्याचा असं सुंदर असा प्रयत्न केलेला आहे याच्यामार्फत. तर तुम्ही बघू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. खूप सुंदर असा देखावा इथे केलेला आहे. राजवाडा वगैरे असेल, पूर्णपणे शिवाजी महाराज यांच्या काळातील ही वास्तुस्थिती इथं उभारण्यात आलेली आहे. तर खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे, देखणं नियोजन केलेलं आहे. बाप्पाची मूर्ती बघा, मूर्तीचं रेखीव काम सुंदर असं काम केलेलं आहे. खूप म्हणजे बघायला सुद्धा सुंदर वाटतं आणि छान वाटतं. पूर्ण खोपोलीमध्ये बालमित्र मंडळ वरची खोपोली येथे हे देखावे बघायला मिळतात. तर तुम्ही बघू शकता, खूप छान वाटतं.
सुंदर असा देखावा उभारलेला आहे. चला तर भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. चलो बाय.